एकदा विठ्ठलच्या शेतामध्ये आलो, आता त्याची प्रोग्रेस पाहूया. आवरा आहे, आवरा पण डेव्हलप होते मस्त. यांनी हे लावलंय तारासारखंच आहे प्लॅस्टिकचं. फुलगोबी आहे, त्यांनी ते लावलंय. आणि हे आवरा, वालपापडी सुद्धा बोलतात त्याला. हे गोबी मस्त आहे, एक नंबर. मी काय म्हणतो, हे एक नंबर ग्रोथ आहे रे याची, कारल्याची.
एक नंबर आहे.
एक नंबर हा. आता पैसा करून देते कारले. एक नंबर प्लॉट आहे. बरी आहे.
आता बांधायचं आहे.
पण चवळीला आता पुढं भाव भेटेल ना भेटेल त्याचं काही वाटत नाही. दोडके आले आता याचे विकायला.
तीनच दोडके असे झाले काय?
आले, तोडून घे.
हो, ते आहे ते.
त्यानं होऊन जाईल थोडंफार.
येतं जमते की नाही म्हणून पाहिलं मयाला अंतर.
हां हां, चला निघूया आता घरी. तण झालंय, तिसरं निंदन सुरू आहे. चौथं कधी होते ते माहीत नाही. निंदत राहाच, मल्चिंग खूप आवश्यक आहे. पाहूया. 8-9 रोजदार आहे तिकडे, 3-4. टाइम झाला, सर्व जेवूया. कुत्रं कसं बसलंय. इकडे निंदन सुरू आहे, इकडे भेंड सुरू आहे. आता मी दोडके आणि लौकी तोडायला जात आहे. वेळ कसाच नाही, म्हणजे भाजीपाला शेती खरंच प्रचंड अवघड आहे, पण करावं लागतं. चला तोडूया लौकी, त्याच्यात जाऊया आता. इथे पक्षानं कसं सुंदर घरटं बनवलंय. इकडे सर्व पॅकिंग झाली, आता आपण इकडे नेऊया. पूर्ण आपला माल झालाय रेडी, आता नेत आहे आपण मार्केटला. तर एकंदरीत तिकडे पॅकिंग पूर्ण झालं. तिकडून पण मिरच्या वगैरे येत आहे. माळवं विकत आहे, शेतातून आलोय. चला आता माळवं विकूया. जवळ 1800चा भाजीपाला विकलाय, घरी आलोय. चला पूर्ण पॅकिंग करायचं आहे आपल्याला. भाजीपाली करता करता वाजले मला 10. सर्व पॅकिंग झाले, उद्या सकाळी सुटावं लागेल, न्यावं लागेल. चला मित्र, खूप थकलो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.